नमस्कार मित्रांनो, आपल्या जुनागड आणि गिरनार प्रवासाच्या आजच्या भागात आपण एक अशा ठिकाणी भेट देणार आहोत जे आपल्याला तब्बल दोन हजार तीनशे वर्ष मागे घेऊन जाईल. Girnar Parvat आच्या पायथ्याशी निसर्गाच्या कुशीत लपलेला हा ऐतिहासिक ठेवा म्हणजे सम्राट अशोकांचा शिलालेख.
ही त्याची फ्रंट साईड आहे. Ashok Shilalekh आहे तिथे लिहिलेलं आहे काय.
जेव्हा आपण या वास्तूत प्रवेश करतो तेव्हा समोर दिसणारा हा विशाल ग्रानाईटचा खडक पाहून कदाचित तुम्हाला प्रश्न पडेल की यात काय विशेष आहे. पण थांबा, हा काही साधा सुद्धा दगड नाही, हा आहे भारताच्या इतिहासाचा एक जिवंत साक्षीदार. इसवी सन पूर्व दोन हजार पन्नासच्या सुमारास म्हणजेच आजपासून सुमारे दोन हजार तीनशे वर्षांपूर्वी मौर्य सम्राट अशोकाने आपल्या प्रजेला नैतिकतेचा आणि अहिंसतेचा संदेश देण्यासाठी या खडकावर चौदा आज्ञा कोरून घेतल्या आहेत. हे लेख ब्राह्मी लिपीत आणि तत्कालीन पाली भाषेत आहे.
पूर्ण क्लीन दिसते, शब्द दिसते क्लीन. पण व्हिडिओ बघितल्याप्रमाणे जे लिहिलं आहे त्यांनी ते सगळं क्लीन दिसतंय, वाचण्याच्या स्थितीत आहे Ashok Shilalekh हा.
विचार करा, त्या काळात जेव्हा सोशल मीडिया किंवा इंटरनेट नव्हते तेव्हा जनसामान्यांपर्यंत आपले विचार पोहोचवण्यासाठी अशोकाने या खडकाचा वापर केला होता. या शिलालेखांचे वैशिष्ट्य म्हणजे यात फक्त राजांच्या विजयाच्या गाथा नाहीत तर माणुसकीचा संदेश आहे. प्राण्यांची हत्या न करणे, आई वडिलांचा आणि गुरुजनांचा आदर करणे आणि औषधोपचार उपलब्ध करून देणे असे आजही लागू पडणारे विचार यात मांडले आहेत. पण या खडकाची गोष्ट इथेच संपत नाही. या एकाच खडकावर तीन वेगवेगळ्या कालखंडातील राजांचे लेख आहेत. सम्राट अशोकानंतर शक राजा रुद्रदामन इसवी सन दीडशे आणि गुप्त सम्राट स्कंदगुप्त इसवी सन चारशे पन्नास यांनी सुद्धा इथे आपले लेख कोरले आहेत. विशेषतः या लेखांमध्ये ऐतिहासिक सुदर्शन तलावाचा उल्लेख आढळतो. तो तलाव कसा फुटला आणि राजांनी त्यांची दुरुस्ती कशी केली याची रंजक माहिती यात दिली आहे. अठराशे बावीस मध्ये जेम्स टॉट यांनी या शिलालेखाचा शोध लावला आणि आज भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग ए एस आय याचे जतन करत आहे. जर तुम्ही गिरनार यात्रेला येत असाल तर Damodar Kund च्या वाटेवर असलेल्या या ऐतिहासिक वारशाला नक्की भेट द्या. दगडावर कोरलेले दगडावर कोरलेले हे शब्द आपल्याला आठवण करून देतात की सत्ता आणि साम्राज्य नष्ट होतात, पण चांगले विचार आणि मानवता अजरामर राहते. तुम्हाला हा ऐतिहासिक व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. जुनागडच्या अशाच आणखी ठिकाणांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत जय गिरनारी.